Amravati जिल्ह्यातील नागरिकांनी कोविड प्रतिबंधात्मक वर्तणुकीचे पालन केल्यामुळे Amravati जिल्ह्यातील कोविड रुग्णांची संख्या कमी झाली आहे. यामुळे संचारबंदीच्या कालावधीमध्ये निर्बंधासह सूट देण्यात आली आहे. अनलॉक दोन मध्ये काय सुरू राहणार पाहूया सविस्तर. सर्व प्रकारची जीवनावश्यक आणि अत्यावश्यक दुकाने सकाळी सात ते सायंकाळी सात पर्यंत सुरू राहणार आहे. हॉटेल, रेस्टॉरंट, बार, खानावळ सकाळी सात ते रात्री नऊ पर्यंत सुरू राहतील. सार्वजनिक ठिकाणे, क्रीडांगणे, सायकलिंग, मैदानी खेळ, इंडोअर गेम सकाळी पाच ते सायंकाळी सात पर्यंत सुरू राहणार आहे. सर्व शासकीय, खासगी, निमशासकीय कार्यालयामध्ये शंभर टक्के उपस्थिती राहणार आहे. मागील दोन वर्षापासून बंद असलेले कोचिंग क्लासेस, खासगी शिकवणी वर्ग, जिम, वाचनालये सकाळी सात ते सायंकाळी पाच पर्यंत सुरू राहतील, परंतु एकूण पन्नास टक्के उपस्थितीची अट बंधनकारक करण्यात आली आहे. लग्न समारंभामध्ये पन्नास लोकांसह मंगल कार्यालयामध्ये परवानगी देण्यात आली आहे. यामध्ये बँड, कॅटरिंगला पण परवानगी असणार आहे. तसेच स्नेह संमेलने, सांस्कृतिक, राजकीय कार्यक्रम पन्नास टक्के लोकांच्या उपस्थितीत आयोजित करण्याची परवानगी आहे. अंत्यविधीसाठी वीस लोकांची उपस्थितीची सूट देण्यात आली आहे. सिनेमागृहाकरिता पंचवीस टक्के उपस्थितीसह सायंकाळी सात पर्यंत सुरू ठेवण्याची परवानगी देण्यात आली आहे. शाळा, महाविद्यालये तूर्तास बंद ठेवण्यात आली आहे. आंतरजिल्हा वाहतूक पूर्णवेळ सुरू राहणार आहे. सार्वजनिक वाहतूक सेवा पूर्ण आसन क्षमतेसह सुरू राहतील. निर्बंध शिथिल केले असले तरी सर्व नागरिकांनी पंचसूत्रीचे पालन करणे अत्यंत गरजेचे राहणार आहे. जर पंचसूत्रीचे पालन न केल्यास दंडात्मक कारवाई करू, असे निर्देश जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी दिले आहे. कोरोना पॉझिटिव्हिटी रेट वाढल्यास पुन्हा निर्बंध लावण्याचा इशाराही जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी दिला आहे.
है. यहाँ पे समस्त लोगों ने जो कोविड के प्रोटोकॉल से पालन किया है, मास्क लगाना हो चाहे वो सामाजिक अंतर रखना हो, उसका कड़ाई से पालन किया और वैक्सीनेशन में काफ़ी अच्छा सहयोग रहा है. इन दो पैरामीटर्स को देखते हुए यहाँ पे पॉजिटिविटी और हॉस्पिटलाइजेशन रेट कम होने की वजह से कुछ और शिथिलता आज यहाँ पे उसका आदेश निर्गमित किया गया है और मैं आशा करता हूँ कि इस शिथिलता को भी लोग अपनी जवाबदारी के साथ में निभाएंगे. ये जो निर्बंध शिथिल हुए हैं, बट जो कोरोना प्रोटोकॉल से पालन करना है, चाहे वो मास्क लगाना हो या फिर वो गैदरिंग को टालना हो, वो अभी भी उसका खतरा कायम है. इसलिए लोगों से आह्वान करते हैं कि अभी भी कोविड प्रोटोकॉल से पालन करें और बिना परवाना किसी प्रकार की गर्दी करने पे दंडात्मक कार्रवाई या फिर बिना मास्क घूमने पे जो फाइन है उसको बढ़ाया गया है. और मैं लोगों से भी आह्वान करता हूं, यदि उन्हें इस प्रकार का कहीं पे भी कोविड प्रोटोकॉल से पालन होते हुए नहीं दिखता है तो then they should share their feedbacks या फिर उनकी complaint, they can give it to us, to Mahanagar Palika, to collector office, so that we can take actions. Thank you.
Aniket Thackeray, Vidarbha news, Amravati.